नाफेडमधील हमीभाव खरेदीसाठी 10,000 शेतकऱ्यांकडून नोंदणी करण्यात आली आहे आणि खरेदी मात्र केवळ 424 शेतकऱ्यांकडील 15,000 क्विंटल सोयाबीनचीच झाली आहे. nafed केंद्रामध्ये आणलेलं सोयाबीन आर्द्रतेच्या अटीमुळे परत पाठवण्यात आलेलं आहे आणि सोयाबीनमधील आर्द्रतेची अट रद्द करण्याची मागणी सुद्धा आता शेतकरी करतात. खुल्या बाजारपेठेच्या चांगला दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी नाफेडला पसंती दिल्याचं कळत आहे.
आपण 2-4 कट्ट्यातलं सॅम्पल आणलं, आपण इथे दाखवलं, त्याच्यानंतर आपण गाडी आणली. गाडी आणल्यानंतर मॉइश्चर जास्त भरण्यात आलं, त्या कारणानं माझी गाडी परत गेली. यात विषय असा होऊन राहिला सर की मनस्ताप खूप होऊन राहिला, शेतमालाला भाव नाही आहे. तर हा जो मॉइश्चरचा विषय आहे हा शासनानं एक समजून घेऊन काहीतरी याच्यावर मध्यस्थी पर्याय काढायला पाहिजे आणि शेतकऱ्याचं समाधान करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
जेव्हा गोडाऊनला माल जातो तिथे 12.12 जरी आलं तर MSWC Dhamangaon railway तिथले समजा गोडाऊनमधले जे समजा ग्रेडर वगैरे असतात किंवा व्यवस्थापक वगैरे ते तिथे प्रत्येक ट्रकमधलं प्रत्येक छल्लीचं सॅम्पल काढतात आणि 12.21 आणि असं जरी आलं तर ते पूर्ण माल वापस करते. आणि माल वापस आलेला तुमच्या नजरेसमोरच आहे, इथे 396 कट्टे इथे परत आलेले आहे माझे. तर त्याच्यामुळं मला हा त्रास होत आहे. त्याच्यामुळं ही खरेदीसाठी थोडंसं मी यात काही ना काही व्यवस्था करण्यात यावी.